या हिंदुस्तानचे भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांचा आज आपण सन्मान सत्कार या ठिकाणी करतोय अर्थातच ते इथे उपस्थित आहेत त्यासोबतच या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उप मुख्यमंत्री माननीय जी शिंदे साहब व दादा पवार देशाचे समाज कल्याण मंत्री आदरणीय रामदाजी आठौले साहब विधान परिषदे सभापति माननीय रामबोजी शिंदे साहब विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहब उपसभापति नीलमताई उपाध्यक्ष बनसोडेजी उपस्थित व्यासपीठावरील आदित्यजी ठाकरे सर्व पक्षाचे गटनेते दोन्ही सभागृहाचे विधानसभेचे गटनेते व विधान, गटने विधान परिषदेचे दोन्ही सभागृहाचे सर्व गटनेते उपस्थित सर्व मंत्रीगण दोन्ही सभागृहाचे सदस्य माता भगिनी आणि बांधवांनो जसं दोन्ही सभागृहाचे सदस्य दोन्ही सभागृहाचे गटनेते मी म्हणतोय तसा दोन्ही सभागृहाचा मीच एकटा विरोधी पक्ष नेता आहे सध्या तरी परंतु हे होत असताना आताच आपण महाराष्ट्राचं गीत गायलो आणि काल परवाच कोणीतरी मराठी माणसाविषयी सुद्धा बोललो परंतु बोलत असताना आपण महाराष्ट्र तसे कृतीतून उत्तर देणारे फार कोणाच्या नादी लागण्यापेक्षा कृतीतून उत्तर दिलं पाहिजे आणि म्हणून दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा मला वाटतं भूषण गवई साहेबांच्या निमित्तानं दिसतंय की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा बाकी फार काही गुणाला उत्तर कोणत्या प्रदेशातल्या लोकांना देण्यापेक्षा मला असं वाटतं एवढंच उदाहरण देणं काफी आहे कारण शेवटी आपली संस्कृती वेगळी आहे आपण वेगळ्या पद्धतीनं अपेक्षा असताना मला असं वाटतं मराठीची काय ताकद आहे महाराष्ट्राची काय ताकद आहे भूषण गवळी साहेब सरन्यायाधीश असताना मला असं वाटतं ती दिसते भूषण गवळी साहेब तर असे संभाजीनगरच्या खंडपीठात होते बऱ्याच दिवस होते आणि नागपूरला होते पणजीला होते परंतु संभाजीनगरातही बऱ्याच दिवस होते आणि त्यानिमित्तानं आमच्या संभाजीनगरशी त्यांचा सा सातत्यानं संपर्क राहत आलेला आहे चळवळ म्हणून पण राहिलेला आहे न्यायालय म्हणून पण राहिलेला आहे म्हणून त्या मातीला आणि विदर्भाची माती आणि मराठवाड्याची माती काही वेगळी नाही दोन्ही माती एकत्र झाली कारण विदर्भातली सगळी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं महाविद्यालय हे संभाजीनगरात आहे मिलिंद महाविद्यालय आणि त्या त्यानिमित्तानं अख्खा विदर्भ वा मराठवाड्यात सातत्यानं असतो आणि म्हणून माननीय भूषण साहेब सुद्धा या संभाजीनगरात होते त्या खंडपीठाचे ते अध्यक्ष राहिले होते आज ते आपल्या राज्याचे आपल्या देशाचे मुख्य न्यायमूर्ती याचा तर आपल्याला सार्थ अभिमान आहे वेगवेगळ्या घटनांचा उल्लेख मान्य साहेबांनी केला मला असं वाटतं अनेक तीनशे निकालपत्र त्यांनी लिहिलेली आहे आणि त्याच्यात घटनात्मक खंडपीठाचे सुद्धा अनेक निकालांचा समावेश आहे कायद्याचे शासन मूलभूत अधिकार मानवी हक्क आणि नागरिकांचे कायदेशीर हक्क आणि संरक्षण याविषयी सातत्यानं त्यांनी खुलेपणानं भूमिका व्यक्त केलेली आहे न्यायपालिका आपल्या लोकशाहीचा तिसरा आणि अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे निश्चित मागच्या काळातल्या काही घटनेमुळं निश्चित जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण होत असेल परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा पाईक आपल्या महाराष्ट्राचा एक मराठी माणूस ज्यावेळेस सरन्यायाधीश म्हणून ज्यावेळेस बसतो मला असं वाटतं असा विचार पुन्हा एकदा घट्ट रुजवण्याचं काम त्यांच्या हातून निश्चित होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे आणि म्हणून शासन असेल विधिमंडळ असेल न्यायपालिका असेल यांचा सुसंवाद असला पाहिजे समतोल असला पाहिजे परस्पर पूरक भूमिका असली पाहिजे ही आपल्या लोकशाहीची खऱ्या अर्थानं भूमिका राहिलेली आहे आणि हीच भूमिका सातत्यानं भूषण साहेबांनी साहेबांनीही घेतलेली आहे काल परवाच वेगवेगळ्या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलं की मराठी माध्यमातून प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे सांगण्याचा अर्थ हा, हा की प्राथमिक शिक्षण मराठीत घेतल्यावरही देशाच्या सर्वोच्च पदावर व्यक्ती बसू शकते भूषण गवळी साहेबांनी दाखवलेलं आहे भारताचं सरन्यायाधीश पद म्हणजे हे पद नाहीये मला असं वाटतं कित्येक सरन्यायाधीशाने आणि निश्चित भूषण गवळी साहेब याच्यात अग्रेसर राहतील की संविधानाच्या संरक्षणकर्त्याची भूमिका सुद्धा या सरन्यायाधीशांनी घेतली मला वाटतं भूषण गवळी साहेबांच्या रुपानं निश्चित ही ये भूमिका येणाऱ्या काळात अधोरेखित झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या वेगवेगळे जे निर्णय न्यायाधीश देत दे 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 असतात याचा केवळ कायद्यावर नव्हे शासन समाज आणि उद्याच्या पिढीवरही दुर्गामी परिणाम होत असतो आणि याचा ठाव म्हणजे संविधानाच्या ध्वनी त्याची भूमिका म्हणजे लोकशाहीतील नीतीमूल्यांचा कणा असतो आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा सच्चा आत्मा जिथे साकार होतो त्या न्यायालयीन दालनामध्ये न्यायालयाची न्यायदानाची ज्योत अखंडतेने पेटवत ठेवण्याचं महत्वाचं काम हे सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली चालत असतं आणि म्हणून आतापर्यंत सुद्धा आणि याच्या आधी सुद्धा आपल्या सरन्यायाधीशांनी जी दाखवलेली सुस्पष्टता विविध विषयामध्ये सामाजिक न्यायाची जाण आहे निष्ठा आहे ही मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला प्रेरणादायी ठरणारी आहे अनेक गुंतागुंतूचे गुंता गुंता खटले असतात या खटल्यातून सामाजिक समरसतेचा मार्ग दाखवण्याचा मुद्दा असेल शोषितांच्या पीडितांच्या बाजूनं न्याय देण्याची भूमिका असेल त्याच्यात संवेदनशीलता ठेवणे असेल आणि हे सगळं ठेवत असताना कायद्यानुसार न्याय देणं असेल मला वाटतं हे खऱ्या अर्थानं सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य तर्तन आतापर्यंत त्यांच्या न्यायदानातून हे सातत्यानं दिसलेलं आहे आणि म्हणून आज या महाराष्ट्रात माननीय सरन्यायाधीशांचं स्वागत करताना आपल्याला निश्चित आनंद होतोय आणि आज या महाराष्ट्राची एक मराठी म्हणून एक लता मंगेशकर असतील सचिन तेंडुलकर असतील या सगळ्यांनी सातत्यानं एक उज्ज्वल महाराष्ट्राचं नाव केलं आहे आणि मला आणि आपल्याला पूर्णपणे सार्थ विश्वास आहे येणाऱ्या काळात सुद्धा भूषण साहेब या देशाचे सरन्यायाधीश असताना निश्चित या देशाला या देशा एक चांगली नव्हे चांगली आहेच पण तो आणखी एक परिवर्तनशील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं परिपूर्ण अशी दिशा देण्याचं काम त्यांच्या हाती हो अशी मी परमेश्वरच्या यांनी प्रार्थना करतो त्यांना शुभेच्छा देत्यांना थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र